नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. जनुकीय संपादन तंत्रज्ञान तेवीस पिकांत वापरले जाणार. डॉक्टर तिलकराज शर्मा. तब्बल तीनशे वीस कोटी रुपयांची तरतूद. यामध्ये कापूस पिकाचा सुद्धा समावेश असणार आहे. नंबर लागून सुद्धा तीस हजार शेतकऱ्यांनी नाकारली शेततळे. नगर जिल्ह्यातील गेल्या दोन वर्षातील स्थिती. हवा होता ट्रॅक्टर, लागलेत शेततळे. अकोल्यामध्ये तुरीचे दर बारा हजारांच्या पार. तुरीचे दर अकोला बाजार समितीमध्ये बघू शकता. किमान दर आहे नऊ हजार शंभर रुपये, कमाल दर आहे अकरा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये, सरासरी दर आहे नऊ नऊ हजार आठशे रुपये. गुहागरमधील सुपारीच्या दरात आयात मालामुळे घट, बागायतदारांना फटका. तालुक्यात यंदा भरघोस उत्पादन. केवळ पालशेतमध्ये दरवर्षी ऐंशी टन उत्पादन. गुढीपाडव्यानिमित्त वाढली विविध आंब्यांना मागणी. पुणे बाजार समितीत कोकणासह कर्नाटकातून आवक. आजरा बाजारपेठेत काजू बीची आवक. कापूस उत्पादकता वाढीसाठी पूरक तंत्रज्ञानाला पाठबळ, सी I C आरचे संचालक डॉक्टर प्रसाद यांचे प्रतिपादन. लँडस्केप डिझायनिंगबाबत ऑनलाईन करिअर अभ्यासक्रम तसेच जिनिंग प्रेसिंग जमीन विक्री प्रकरणी याचिका, संबंधितांना नोटीस बजावण्याचे निर्देश. विदर्भ मराठवाड्यात आज पाऊस, गारपिटीचा इशारा. मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाचा अंदाज. उष्णतेपासून बचावासाठी पिकांना क्रॉप कव्हर. जुन्नर तालुक्यात नऊ टँकरने पाणीपुरवठा, अठरा गावांचे सोळा प्रस्ताव मंजूर. अधिसूचना निघताच वाढली अस्वस्थता, शेतकऱ्यांकडून हरकती. सोलापूर धाराशिव जिल्ह्यात होणार जमीन अधिग्रहण. सोलापूरचे आठशे अडुसष्ट आणि धाराशिवमधील दोनशे दहा हेक्टरचे संपादन. कडधान्यामधील दरवाढ कायम राहण्याची शक्यता. रमजान निमित्त फळाच्या मागणी दरात सुद्धा वाढ. दर्जेदार जांभूळ उत्पादनासाठी बागेचे व्यवस्थापन. जनावरांच्या आरोग्य व्यवस्थापनावर लक्ष द्या. उन्हाळ्याच्या काळात दुधाळ जनावरांना पुरेसे संतुलन पोषक आहार द्यावा. बहुतांश भाजीपाल्यांची आवक आणि दर स्थिर. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गुढीपाडव्यामुळे आंब्याच्या आवकेत वाढ. शेतीमालासाठी दीडपट हमीभावाचा कायदा करा. वर्धा येथे राज्यस्तरीय शेतमाल रास्त भाव परिषदेत ठराव. महानिर्मिती वीज कंपनीची विक्रमी कामगिरी. एकूण एकसष्ट हजार चारशे एकोणचाळीस दशलक्ष युनिट वीज निर्मिती. औष्णिक वीज निर्मितीमध्ये वाढ. वीज केंद्रांची उल्लेखनीय कामगिरी. मुळातून शेतीसाठी थेट पाणी उपसा बंद, चारशे पन्नास शेतकऱ्यांवर कारवाई. एक आवर्तनाला शेतकरी मुकला. गाव तिथे शासकीय दूध डेअरी. खाजगीची मक्तेदारी मोडीत, महानंदला देणार ऊर्जा व्यवस्था. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.